नमस्कार, आज आपण बनवतोय मार्केटमध्ये मिळतो तसा जाळीदार khaman dhokla. हे पहा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे ढोकळ्याला. या अगोदर आपण रेशनच्या तांदळापासून ढोकळा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघितली आहे, ती तुम्ही सर्वांनी खूप जास्त पसंत केली, म्हणूनच आज आपण खमण ढोकळ्याची रेसिपी पाहतोय. चला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे 3 चमचे साखर घेणार आहे. जो आपला टीस्पून असतो ना, त्याने 3 चमचे इतकी साखर घेतलेली आहे. साखर घेतल्यानंतर 1 चमचा इतका आपण लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड जे मिळतं किराणाच्या दुकानामध्ये ते 1 चमचा घेतलेला आहे. आणि 3 चमचे इतकं मी जे फोडणीचं तेल असतं आपलं खायचं ते घेणार आहे. हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे, जाळी छान येते. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत. पाणी देखील मी चमच्याने असं हे पहा मोजून घालते. 3 ते 4 चमचे इतकंच पाणी मी घेतलेलं आहे. आता हे पहिल्यांदा आपण छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे छान एकजीव होतं, म्हणून आपण व्यवस्थित असं छान फिरवून घेऊया पहिल्यांदा. नंतर आपण यामध्ये बेसन घालायचं आहे. बेसन आपण चाळून घ्यायचं आहे. इथे मी 2 कप इतकं बेसन घेतलेलं आहे. हे पहा, बेसन आपण नंतर घालायचं. आता 2 कप बेसन घेतले, त्यासाठी मी 1.25 कप इतकं पाणी घेणार आहे. पहिल्यांदा 1 कप घातलं आणि आता पाव कप इतकं पाणी घातलेलं आहे. याचं कारण म्हणजे चवीपुरतं मीठ घालून घेऊया. अर्धा इंच आलं घातलं आहे. आलं आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आणि 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. छान चव येते ढोकळ्याला यामुळे. आता हे छान मिक्सरला फिरवून घेऊया. लिंबू सत्व आणि आपण साखर तेल एकत्र पहिल्यांदा फिरवून घेतलं, कारण कसं नंतर मग ते व्यवस्थित मिक्स होत नाही. आता तयार बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला ढोकळा जाळीदार बनवण्यासाठी. आता हे पहा, एका साईडला मी भांडं गरम करायला ठेवलं आहे, ज्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवण्यासाठी ठेवायचा आहे. 1 चमचावर इतका मी खायचा सोडा घेतलेला आहे. तो ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं पाणी घालून ॲक्टिव्ह करून घेते आणि मग आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट करायची ही प्रोसेस. आणि सोडा घालायच्या अगोदरच आपल्याला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे, ज्यामध्ये आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता एका भांड्यामध्ये संपूर्ण बॅटर काढून घेते. आता हे भांडं टॅप करून व्यवस्थित आपण वाफायला ठेवायचं आहे. हे पहा, हे बॅटर आपल्याला बरोबर 20 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे, अगदी मंद गॅसवरती, जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही. 20 मिनिटांनंतर आपण हे ओपन करून बघूया. गरम आहे भांडं.
हे पहा, बघूया कसा बनला आपला ढोकळा. बघा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. बरोबर 20 मिनिटांनंतर मी हे ओपन केलेलं आहे भांडं. यामध्ये आपल्याला सुरी घालून चेक करण्याची देखील ढोकळा आवश्यकता नाही, कारण आपल्याला समजतंच आहे. बघा किती सुंदर ढोकळा झालेला आहे. काढून घेते, थंड करून घ्यायचा ढोकळा. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणी घालण्यासाठी इथे पहिल्यांदा मी एक छोटं असं फोडणीचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 3 चमचे इतकं तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि नंतर मग आपण यामध्ये कपभर इतकं पाणी घालायचं आहे. हे पहा, हे छान उकळून घ्यायचं. उकळतंय तोपर्यंत आपण थोडंसं मीठ आणि अगदी चिमूटभर लिंबूसत्व घालायचं, छान चव लागते. आणि साखर घालणार आहोत. 4 चमचे इतकी मी साखर घातलेली आहे. एकाच चमच्याने मी सर्व मापं घेतलेली आहेत. हे पहा, ढोकळा थंड झाला आहे. कलर देखील बघा किती सुंदर आलेला आहे. यामध्ये आपण हळदीचा वापर केलेला नाही, कारण आपण इथे खायचा सोडा वापरलेला आहे. थंड झालेला ढोकळा आपण भांड्यातून काढून घ्यायचा. सुरी थोडी फिरवून घेतली आहे, तशी आवश्यकता नाही, असंच निघतो ढोकळा, परंतु आपण घ्यायचं फिरवून म्हणजे शंकेला वाव राहत नाही. हे पहा, असं प्लेटवरती मी काढून घेते व्यवस्थित. अगदी छान असा तयार आहे ढोकळा आपला. निघाला देखील व्यवस्थित भांड्यामधून. हे पहा, जवळून दाखवते. मला माहीत नाही तुम्ही किती व्यवस्थित बघू शकताय, पण जाळी खूप सुंदर आलेली आहे. सकाळच्या घाईत नाश्त्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे हा. अगदी 20 ते 25 मिनिटात कोणतीही जास्त मेहनत न घेता असा जाळीदार ढोकळा तुम्ही देखील बनवू शकता घरच्या घरी. आता ढोकळा थोडा कट करून घेऊया. मी मोठ्या टोपामध्ये घातला होता, त्याच्यामुळे असे मोठे मोठे पीस झालेत. तर मी एका ताटलीमध्ये पीस असे कट करून घेते, 2-2 पीस, म्हणजे खाताना कसं बरं पडेल. अशा प्रकारे बघा किती सुंदर जाळी आलेली आहे. तुम्ही स्वतःच बघा. संपूर्ण ढोकळा मी तुम्हाला काढून दाखवते. कट करून घेऊन संपूर्ण नाश्त्यासाठी तयार आहे आपला ढोकळा. आता जे आपण फोडणी बनवली आहे ती आपण ह्यामध्ये थोडी थोडी घालून घेऊया चमच्याने. पहिल्यांदा असं चमच्याने घालायचं म्हणजे कसं व्यवस्थित संपूर्ण असं पाणी साखरेचं ढोकळ्याला छान लागतं, म्हणून मी बारीक बारीक पीसेस करून घेतलेत. एकदम पण बारीक नाही, मीडियम आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं खोवलेलं खोबरं घालायचं. चला तर मग या खायला मस्त असा khaman dhokla.